बघा, शून्य पॉईंट दोन आवर्ती अधिक शून्य पॉईंट तीन आवर्ती अधिक शून्य पॉईंट चार आवर्ती अधिक शून्य पॉईंट नऊ आवर्ती अधिक शून्य पॉईंट एकोणचाळीस आवर्तीची किंमत किती? आवर्ती संख्या या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, दशांश चिन्हानंतर दशांश स्थळी एक अंकी संख्या असेल आणि ती संख्या आवर्ती असेल तर तिचं अपूर्णांकामध्ये मूल्य मांडत असताना छेदस्थानी नऊ घ्यायचे. म्हणजे शून्य पॉईंट दोन आवर्तीचं अपूर्णांकामध्ये मूल्य किंवा रूपांतर दोन छेद नऊ. याप्रमाणे इथं शून्य पॉईंट तीन आवर्ती याचं मूल्य काय? संख्या एक अंकी असेल आवर्ती संख्या तर छेदस्थानी फक्त नऊ घ्यायचे. मग आता शून्य पॉईंट चार आवर्ती याचं मूल्य हे चार अंशस्थानी संख्या एक अंकी आहे म्हणून एक अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती? नऊ, छेदस्थानी घेणे. शून्य पॉईंट नऊ आवर्ती हे नऊ अंशस्थानी छेदस्थानी सर्वात मोठी एकांकी. आता शून्य पॉईंट काय आहे? एकोणचाळीस, मात्र आवर्ती इथं दशांश चिन्हानंतर दोन अंकी संख्या आहे, असू द्या, हे एकोणचाळीस अंशस्थानी घ्या आणि दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती सर? तर नव्याण्णव छेदस्थानी घ्या. अशा पद्धतीचे काही वर्म लक्षात ठेवा. आता हे नवीन रूपांतरण म्हणजे शून्य पॉईंट दोनचं दोन छेद नऊ अधिक शून्य पॉईंट तीनचं तीन छेद नऊ अधिक स्वरूपात शून्य पॉईंट चारचं चार छेद नऊ अधिक स्वरूपात इथं नऊ छेद नऊ अधिक स्वरूपात एकोणचाळीस आणि छेदस्थानी काय तर नव्याण्णव. आता इथं बघा, छेद समान आहे म्हणून अंशातील पद अधिक स्वरूपात दोन अधिक तीन अधिक चार अधिक नऊ, छेदस्थानी छेद समान, याचा अर्थ दोनचाही छेद नऊ, तीनचाही छेद नऊ, चारचाही नऊ आणि नऊचा सुद्धा छेद नऊ. लक्षात घ्या. अंशातील ही बेरीज किती सर? दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ आणि नऊ अठरा छेद नऊ. लक्षात घ्या. हे मांडत असताना हा अपूर्णांक इथं मांडायला विसरू नका, याची बेरीज राहिली सर, म्हणजे अधिक एकोणचाळीस छेदस्थानी नव्याण्णव. इथं सुद्धा छेद विषम आहे, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून केल्या जाते, म्हणून या नऊला किती न गुणलं म्हणजे नव्याण्णव येईल, तर अकरा न. मात्र छेदानं छेदाला ज्या संख्येनं गुणायचं असतं त्याच संख्येनं अंशालाही गुणा, हा गणितीय प्रघात. म्हणून इथं अठरा गुणीला अकरा, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, आले आठ, अकरा एका अकरा आणि आठ एकोणीस, छेदस्थानी आता बिंदास नव्याण्णव, अधिक चिन्ह एकोणचाळीस छेदस्थानी नव्याण्णव. लक्षात घ्या. आता छेद समान झाला, एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणचाळीस याची बेरीज करा. नऊ आठ सतराशे सात, चाला एक, चार आणि नऊ, चार आणि नऊ तेरा, हातचा आला परत एक, एक आणि एक दोन. आता छेदस्थानी छेद समान, केवळ नव्याण्णव मांडा. आता तीन न भाग जातो लेकरांनो, तीन गुणीला तेहतीस नव्याण्णव आणि तीन सात एकवीस होतात, उरतात दोन, होतात सत्तावीस, तीन नम सत्तावीस. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय सर, तर एकोणऐंशी छेदस्थानी तेहतीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील, गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल दररोजच्या सरावामुळे आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. आम्ही दररोज असे प्रश्न घेतो. असा प्रश्न मला पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी दररोज अपलोड करत असतो. माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, आवर्ती संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.